अरे, तुया चेहरा कोण उतरला?
भले राजे हो, एकही पोरग जवळ नाही करून आलं. सर्वजण म्हणते मी कंजूस आहे. हो, खरंच मी कंजूस आहे का?
अरे, का रे, एखादी बिडी आहे काय? दे बरं असन तर.
प्रकाशदा, मी काही बिडी कालपासूनच सोडली.
मापाशी आहे बिडी, पाहिजे काय?
द्या मग एखादी दम.
आहे का तू कंजूस? असा करतो तू.
अरे मग मी असं काय करू का जेणेकरून लोकांना मला कंजूस नाही समजलं पाहिजे?
तू एक काम कर, कोण इथलंसं मागतलं तर एवढं द्यायचं.
म्हणजे मी समजलो नाही.
अरे, कोण 1 रुपया मागतला तर 10 रुपये द्यायचे, अन कोण 10 रुपये मागतले तर 100 रुपये द्यायचे.
म्हणजे कोणी गिलासभर पाणी मागितलं तर त्याला भरणं भर द्यायचं.
त्या कंजूसानं उदाहरण तसं दिलं जे कमी खर्चात होते. हा, बराबर आहे, असंच कर.
ठीक आहे, मग मी असंच करतो.
ओ अंकुश, थांब. कुठं चालला एवढ्या घाई घाई? अरे, कुठं निघाला एवढ्या घाई घाई?
डॉक्टरनं बोलावलं राजे हो तपासणी करायले, तर लवगीची तपासणी करायला चाललो मी डॉक्टर पाशी.
अरे, हे काय होय रे?
याच्यात मी लवगी जमा केली, याचीच तपासणी करायला चाललो.
अरे मूर्खा, लवगीची तपासणी करासाठी लवगी एवढ्याशा डब्बीत न्या लागते.
काय प्रकाशदा, तुम्ही काल काय म्हटलं होतं? कोण एवढंसं मागितलं तर त्याला एवढं मोठं द्या. डॉक्टरनं मला एवढ्याशा डब्बीत लवगी मागितली होती, मी बॉटल भरून घेऊन चाललो. जाऊ द्या मले लवकर, मा घरी आज पाहुणे येऊन आले, त्याच्या संग बसा लागते.
अरे, आला रे अंकुश. अरे थांब.
अरे, केली तपासणी?
हा.
मग हे बाटल कायले वापस आणली?
मी तपासणी करायला गेलो, डॉक्टरने लवगी तपासली, डॉक्टर म्हणे तुमच्या लवगीत शुगर आहे म्हणे.
मग त्या बाटल वापस का आणली?
अरे, मग असं सांगत होतो मी तुम्हाला, माघारी पाहुणे येऊन आले म्हणून.
बाटलचा आणि पाहुणीचा काय संबंध?
अरे राजे हो, ह्या लवगीत शुगरचं प्रमाण लय मोठ्या प्रमाणात आहे, तर पाहुणेले यातच त्या मांडतो आणि मा साखरचा खर्चही वाचते.
हा, कुत्र्याचा शेपूटच आहे, कधी सरकारी होईल, कंजूसचा कंजूसच राहील.
कोणाचा स्वभाव आपण कितीही बदलवण्याचा प्रयत्न केला, तो बदलत नाही. एखाद्याच्या रक्तातच कंजूशी राहते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कसा वाटला कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब करून द्या. यानं तुमचं कोणतं नुकसान नाही, पण जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर आमचा फायदा होऊन जाईल. जर तुम्ही गावातले तमाशाचे पूर्ण भाग पाहिले नसेल तर इथं क्लिक करून पूर्ण भाग पाहू शकता. चॅनल सबस्क्राईब करासाठी इथं क्लिक करा. गावातले तमाशेचा पुढचा भाग लवकरच घेऊन येऊ. धन्यवाद.